आज शिरोमणी सावता महाराजांचं दर्शन घेऊन इथं पंढरपूरला विठोबरायाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलो आहोत. जे आज महाराष्ट्रामध्ये चाललंय त्याबद्दलचा अंदाज माझ्यासारख्याला आत्ता तरी नाही. मी एवढंच तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून आजपर्यंत एकता, समानता या महाराष्ट्रातून नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला व भाजपने केला. जातीवाद, धर्मवाद मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. सामान्य लोकांचे महत्त्वपूर्ण असणारे विषय हे बाजूला राहतात. शेतकरी हा अडचणीतच चाललाय, गरीब हा गरीबच होत चाललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हाताला काम आणि पोटाला अन्न याच्यावर चर्चा चर्चा करण्यापेक्षा वादावर जास्त चर्चा केली जाते. कुटुंब या देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोडले, पार्टी यांनीच फोडलं, पैशाचा वापर या महाराष्ट्रामध्ये त्यांनीच आणला आणि महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आणि संस्कृती जर कुणी खराब केली असेल तर त्याला एकमेव व्यक्ती हे देवेंद्र फडणवीस साहेब जबाबदार आहे, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो.